घाटकोपरमध्ये बेकायदेशीर जाहिरात फलक कोसळलेला आहे. यामध्ये जवळपास शंभर जण या जाहिरात फलकाच्या खाली अडकल्याची माहिती समोर आलेली आहे. यापैकी सदतीस जणांना आता बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जखमींची विचारपूस करण्यासाठी राजावाडी रुग्णालयात जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजावाडी रुग्णालयात जखमींची विचारपूस करण्यासाठी पोहोचतात. हीच ती दृश्य. जोरदार वादळी वाऱ्यामुळे, सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हे बेकायदेशीर होर्डिंग कोसळलेलं आहे आणि कोसळून शेजारीच असलेला शेजारीच असलेल्या पेट्रोल पंपावर पडलेलं आहे.
एकंदर सदतीस लोकांना हॉस्पिटलमध्ये हलवलं आहे. दोन जे आतमध्ये अडकले त्यांना मी बघितलं, एकाशी बातचीत पण केली, कारण की त्यांना धीर देण्याची गरज आहे. मला असं वाटतंय की अर्धा डझनहून कमी लोक अडकलेले असेल असं वाटतंय. सहा क्रेन मागवले जात आहे. रेस्क्यू ऑपरेशन जोरात सुरू आहे. एकंदर पूर्ण रेस्क्यू व्हायला सहा तास लागणार.
तर आता ऐकूयात प्रत्यक्षदर्शींची प्रतिक्रिया.
ये जो है ना, दो मिनट दो मिनट नहीं लगा, जो अपना बोर्ड लगा है ना, हम लोग खड़े थे, दो सेकंड नहीं लगा वो बोर्ड गिर गया.
हाँ हाँ हाँ
किसी को भागने का मौका नहीं मिला, बोलने का भी मौका नहीं मिला.
हाँ, लेकिन अब जब आप बाहर कैसे निकले अभी?
मैं ऑलरेडी तेल डाल के आगे निकला, जैसे ही मैं निकला वैसे वो गिरा.
हाँ हाँ, तो आप अंदर ही फंसे थे?
नहीं, मैं बोल तो रहा हूँ, बाजू में था, बाजू में.
सिर्फ बाहर निकलने के लिए जगह नहीं था।
जो ये है ना, ये बचा हुआ हिस्सा है, मैं उधर खड़ा था.
हाँ, कितने लोग फंसे हुए रहेंगे अभी?
अंदाज तीस चालीस जन तो निकाल चुके हैं, अब अंदर और भी है.
हाँ।
तर या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूयात.
काही वेळापूर्वी मुंबई उपनगरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावण्यात एक दुर्घटना घडली आहे. आपण सध्या होतो पूर्व द्रुतगती महामार्गावर. या महामार्गाच्या मार्गाच्या लगत एक पेट्रोल पंप होता. त्या पेट्रोल पंपावर आपण पाहू शकतो, पेट्रोल पंपच्या किनारच्या लगेच जे होर्डिंग होते त्या होर्डिंग त्या पेट्रोल पंपावर कोसळल्यानंतर एक मोठी दुर्घटना घडली. तीच म्हणजे की जे पेट्रोल पंपावर जे वाहन चालक असतील, नागरिक असतील किंवा कर्मचारी असतील, त्या होर्डिंगच्या अचानक दुर्घटनेमध्ये दबलेले आपल्याला पाहायला मिळेल. मात्र कितीच्या संख्येने नागरिक आहेत, वाहन चालक आहेत आणि जे कर्मचारी आहेत ते अडकलेले आपल्याला पाहायला मिळतात. हेच कार्य युद्ध पातळीवर चाललेलं आहे. तेच म्हणजे की आता अग्निशमन दलाचे जवान असतील, पोलीस प्रशासन असतील किंवा नागरिक असतील, हे त्या नागरिकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न जोरदार सुरू आहे. अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.